आपण अत्यंत महत्वपूर्ण अपडेट पाहतो हा व्हिडिओ आपण शेवट करतो बाबा आता सरकारी कर्मचारी वयाच्या पासठव्या वर्षी शेवानुत्त होणार उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मोठा दिलासा एम्प्लॉईज रिटायर्ड एज लिमिट सत्तावीस मे दोन हजार पंचवीस नमस्कार मित्रांनो चॅनलमध्ये आपल्या सर्व स्वागत आहे तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा समोरील आयकॉनला क्लिक करा निश्चित नवनवीन अपडेट अखिल सर क्लासेस चॅनल मार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील पाहूया सविस्तर सेवानिवृत्तीचे वय हा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नेहमीच एक संवेदनशील मुद्दा आहे अनेक दशकापासून भारतातील सरकारी सेवांमध्ये सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे होते परंतु आता एक महत्त्वाचा निर्णय अलीकडेच आला ज्यामुळे ह्या वयात पासष्ट वर्षे वाढ झाली आहे या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना आनंद आणि दिलासा मिळाला आहे ह्या लेखात आम्ही सोप्या भाषेतील ह्या बदलांची संपूर्ण माहिती समजू आणि हे माहीत आहे की कर्मचाऱ्यांनी सरकार दोघांनाही हा निर्णय का आवश्यक आहे सेवानिवृत्तीचे वय वाढले वाढले साठ ते पासष्ट कोर्टाने काय आदेश दिले सरकारी कर्मचाऱ्यांना ह्या बदलाचे फायदे काय आहे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळतो कर्मचारी युनियन प्रतिसाद देतात हा बदल सरकारसाठी एक महत्त्वाचा आहे हा बदल खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी लागू होईल का वारंवार विचारले जाणारे प्रश्न सेवानिवृत्तीचे वय वाढले साठ ते पासष्ट वर्ष उच्च न्यायालयाने आता एक निर्णय घेतला आहे ज्यामध्ये सर्व सरकारी कर्मचाऱ्यांची रिटायरमेंट सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षावरून पासष्ट वर्षापर्यंत झाले आहे ह्या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांना आणखी पाच वर्ष सेवा सुरू ठेवण्याचा अधिकार मिळाला आहे हा देश है। आदेश राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू होईल कोर्टाने कर्मचाऱ्यांचे दीर्घ आयुष्य अनुभव आणि कार्यक्षमता दिली आहे कोर्टाने काय आदेश दिले कोर्टाने स्पष्टीकरण दिले आहे की आता सरकारी कर्मचारी वयाच्या पासठव्या वर्षापर्यंत काम करण्यास सक्षम असते नवीन आदेश सरकारी कर्मचाऱ्यांना बऱ्याच काळासाठी काम करण्याचा अधिकार देते जेणेकरून ते त्यांच्या सेवा आणि अनुभवांना राज्याच्या कामात लादू शकतील सरकारी कर्मचाऱ्यांना ह्या बदलाचे काय फायदे आहेत पाहूया हा बदल सरकारी कर्मचाऱ्यांना बरेच फायदे प्रदान करेल मुख्य म्हणजे आर्थिक सुरक्षा वयाच्या साठव्या वर्षी स्वयंतीनंतर बहुतेक कर्मचाऱ्यांचे उत्पन्न थांबवले गेले आता पासष्ट वर्ष काम करून त्यांना आणखी पगार मिळेल यामुळे त्यांची आर्थिक स्थिती बळकट होईल आणि ते त्यांच्या कुटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यास सक्षम असते अनुभवाचे आणि ज्ञानाचे फायदे पासष्ट वर्षे काम करून कर्मचाऱ्यांना त्यांच्या क्षेत्रात अधिक अनुभव देण्याची संधी मिळेल यासह ते क्ष क्षेत्रात खुशल असतील आणि नवीन कर्मचाऱ्यांना त्यांच्या अनुभवातून मार्गदर्शन करण्यास सक्षम असतील आरोग्य आणि मानसिक स्थिरता काम करून कर्मचारी मानसिकदृष्ट्या सक्रिय आणि निरोगी असतील हे त्यांच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर ठरेल कारण सेवानिवृत्तीनंतर बऱ्याच वेळा शारीरिक व मानसिक कमकुवतपणा येतो गुंतवणूक आणि आर्थिक योजना बऱ्याच काळासाठी काम करून कर्मचारी त्यांचे उत्पन्न वाढू शकतील जेणेकरून ते सेवानिवृत्तीनंतरही गुंतवणूक करण्यास सक्षम असतील आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र राहतील कर्मचाऱ्यांना दिलासा मिळतो या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला या आहे यासह कर्मचाऱ्यांना पदोन्नती आणि वाढीसाठी चांगल्या संधी देखील मिळतील कारण ते बऱ्याच काळासाठी काम करण्यास सक्षम असतील कर्मचारी युनियन प्रतिसाद सरकारी कर्मचाऱ्यांना संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे त्यांचा असा विश्वास आहे की ही स्पायरी कट कर्मचाऱ्यांच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाची योग्य ओळख आहे यामुळे कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढेल आणि चांगली सेवा देण्यासाठी प्रेरित केले जाईल हा बदल सरकारसाठी हा महत्त्वाचा आहे सरकारच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अनेक प्रकारे फायदेशीर आहे सं संसाधनाची बचत आणि जर अनुभवी कर्मचारी बऱ्याच काळासाठी काम करत असतील तर नवीन भरती आणि प्रशिक्षणावरील खर्च कमी होईल सेवा गुणवत्तेत सुधारणा अधिक अनुभवी कर्मचाऱ्यांमुळे सरकारी सेवांची गुणवत्ता खांगी होईल अर्थव्यवस्थेला जोरदारपणे दीर्घकालीन कार्यात कर्मचारी अर्थव्यवस्थेत सक्रिय योगदान देतील आणि विकासास गती देतील यामुळे कर्मचाऱ्यांना अतिरिक्त पाच वर्ष सेवा देण्याची संधी मिळाली आहे पेन्शन प्रणालीवर परिणाम होणार नाही कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळणे सुरू ठेवेल हे निरोगी आणि कायदेशीर असल्यास कर्मचारी पासष्ट वर्ष काम करण्यास सक्षम असतील हा बदल खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी लागू होईल का आता ह्या निर्णयाची व्याप्ती केवळ सरकारी कर्मचाऱ्यांपुरती मर्यादित आहे तथापि तज्ञांचा असा विश्वास आहे की जर त्याचा सकारात्मक परिणाम दिसून आला तर भविष्यात खाजगी क्षेत्रात असे बदल देखील होऊ शकतात यामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान सुधारेल आणि कंपन्यांनाही अनुभवी कर्मचारी मिळतील वारंवार विचारले जाणारे प्रश्न सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा आदेश आहे का होय हा आदेश आहे सर्व राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू आहे हा निर्णय खाजगी कंपन्यांना लागू होईल का यावेळी नाही परंतु भविष्यात असू शकते याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या पेन्शनवर होईल का नाही पेन्शन सिस्टम पूर्वीप्रमाणेच राहील कर्मचाऱ्यांना काम करणे आणि निरोगी असणे आवश्यक आहे निष्कर्ष भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवणे ही एक सकारात्मक आणि आवश्यक पायरी आहे एक कर्मचाऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते देशाला त्यांच्या अनुभवाला फायदा मिळतो आणि त्यांचे आरोग्य देखील चांगले आहे हा बदल केवळ कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर नाही तर सरकार आणि देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाचे ठरेल ह्या निर्णयामुळे सरकारी सेवामध्ये स्थिरता आणि गुणवत्ता दोन्ही वाढेल जे देशाच्या विकासाच्या प्र प्रवाहासाठी फायदेशीर आहे हा लेख सामान्य माहितीच्या देशाने लिहिला गेला आहे वास्तविक धोरणे आणि नियमामध्ये बदल होऊ शकतात कोणत्याही महत्त्वपूर्ण निर्णयापूर्वी संबंधित सरकारी विभाग आणि कार्यालयाकडून अधिकृत माहिती मिळण्याची खात्री करा